लिंबागणेश येथे बारा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी खर्चून बोगस रस्ता प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर ढवळे यांनी मुख्यमंत्री ग्रामसडक विभागास तक्रार केली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था बीड यांच्यामार्फत पालवण चौक ते लिंबागणेश रस्त्यावर बारा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये निधी खर्च करण्यात आला होता. मात्र त्या ठिकाणी कंपनीने निकृष्ट दर्जाचे काम केले. हे दोन वर्षातच रस्त्याचे तीन तेरा वाजल्याचे दिसतात. त्यानंतर महायुती सरकारच्या कार्यकाळात तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी ग्रामविकास मंत्री असताना ग्रामीण भागातील दळणवळणाची साधने म्हणून या मोठ्या प्रमाणावर निधी आण आणला. त्यातून त्यांचे कार्यकर्ते यांनी निकृष्ट दर्जाची कामे केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते यांनी केला. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर ढवळे यांनी ग्राम ग्रामसडक विभाग मुख्यमंत्री ग्रामसडक विभागास त्यांनी तक्रार केली आहे.
तत्कालीन ग्रामविकास मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांनी त्यांच्या कालावधीमध्ये ग्रामविकास मंत्री असताना मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर निधी आणला. आपण या ठिकाणी उभे आहोत लिंबागणेश ते पालवण चौक तेरा कोटी रुपयांचा रस्ता आहे आणि सध्याचे जे बीड जिल्हाध्यक्ष जे आहेत भारतीय जनता पक्षाचे राजेंद्र मस्के सर यांचे बंधू मदन मस्के एम टी कन्स्ट्रक्शन यांनी केलेला रोड आहे. तेरा कोटी रुपयांचा ठिगळाचा हा रस्ता आहे. दोन वर्षामध्ये वारंवार हे करावं लागतं. आत्ताच काही दिवसापूर्वी दुरुस्ती केली या रस्त्यावर आपण पाहिलं. मात्र ह्या रस्त्याची ठिगळं बुजत असताना या रस्त्याच्या कडेला असलेला या ठिकाणी जर पाहिलं तर कमरा इतका खड्डा या ठिकाणी जर पाहिला आपण तर रात्री अपरात्री वाहनं या ठिकाणी येताना दुचाकी वाहनं याच्यामध्ये फसून अपघात होऊ शकतात, एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे संबंधित प्रकरणाची तात्काळ दखल संबंधित विभागानं घ्यायला पाहिजे आणि जर भविष्यकाळामध्ये या ठिकाणी अपघात होऊन जर दुर्दैवी घटना घडली तर संबंधित ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी.